कणिक मळली, चपात्या करायच्या त्या त्या. आणि दीदीला माझ्या ह्या बेलण्याने चपात्या येते त्या करता मैत्रिणींना. बऱ्याच ताई साहेब म्हणल्या दीदीला की दीदी अगं हे बेलणं खूप मोठं होतंय, कना कना चपाती लाटून होती ह्यानी. कणिक मळून झाली.
अहो, आमची ट्रेनिंग
हा इतकी दुसरी बेलणी मैत्रिणींना अगं.
कुठे दाखव.
हो का, हो का, हे आहेत की ह्याने बी येतं की लाटता.
ते बेल नाही का? त्यांनी चपली फुगते का?
तू का म्हणे एवढी पटापटा घरात आली बाया भांडी घासता घासता?
ती बेल नाही दाखव मला.
काय सांगाय आली तू?
माझं ट्रेनिंग ना
पोरगं तिथे पडल लागा, तिथं बघूला मांडलंय, गागायला मांडलंय.
त्या बेल
ती काय सांगायला आली तुम्हाला सांगते.
लागतंय.
पाठीमागे तिला कमेंट आली ती की दीदी बारकी बेलणं घ्यायचं खूप मोठं होतंय. मग दीदी म्हणली आमच्यात बेलणंच नाही. मग मी दावलं.
नाहीये. हे पापड हे पापड लाटायचं बेल नाही आणि चपाती फुगत नाही.
मी फुगवून दाखवू का मी आता लगेच?
त्यामुळे माझ्याकडून नाही फुगत.
आव काय इकडे ये. हा आता बघा, पी द्या, द्या पी, पप्पी द्या मला. अरे काय एकात आहे का काय आज? काय पैसे बिसे पाहिजेत का काय आज प- पप्पीला? पप्पी दे ना मला. ते मोबाईल मध्ये कसं बघतोय गैब, कसलं दिसतंय रे, कसलं रे दिसतंय? मग आता दे की पप्पी, दे की. अरे मला द्यायची होती, त्या मोबाईलला नव्हती द्यायची, मला दी दे. अयो कॅडबरी असती, कुरकुरा असतं, बिस्किट असतं, काय बी असतं खायला. सुशी नाही ना केली तू? नाही ना? हं. आता मी लाटू का चपात्या? नाही तर आपल्याला घरातनं बाहेर काढते मी. काय चला, लय देवांची नावं घ्यायच्यात इथं. पेरू आमच्या इथनं आणले तर इथं म्हणजे आमचं चुलत दीर आहेत ना, त्यांच्याकडून आणते मैत्रिणीनं. फक्त इतकं गोड पेरू आहेत ना, चाळीस रुपये किलो, इतकं गोड आहेत ना, लय जबरदस्त, इतकं मऊ आणि इतकं भारी आहेत ना. चला बाबा परत ना बोलू. पप्पा निघाले तिथं. आणि इकडं बघ बायांचं काय चाललंय. एक जण क बसले बाया पलू बशी, संगीता बाय पलू काहीतरी नीट कराय आली, लांब आली पटांगणाला. तिकडं गाणं निघालाय, सॉरी गाणाचा पप्पा निघाल्या दुकानावरती. आणि इकडं नाही काढला, मी कशाला काढते व्हिडिओ. आणि इकडं ती अर्ध झालंय बांधकाम. आणि चला मी चपात्या करत होती पण दाजी निघाल्या तिथं. आणि लेकीला लावलाय राईस परतायला,
काय पडताय लावलाय?
भात. माझ्या चपात्या चालल्या त्या. आणि इथं रातचा भात कसं राहतं मग मग मलाच खावा लागतो. मग असं असं सगळ्यांनी खाल्ला म्हणजे संपतो. बघा आमची दीदी
लय शिल्लक राहिलंय.
आता काय करते, कुठे जायचंय?
काय?
तुझं रोज दुखतंय, तू तीन दिवस झालं घरी शाळेतनं, ध्यानात ठेव. मॅडम जर मला काय म्हणले ना तुला मग कसं काय आपटती तू बघ फक्त.
काय?
हा तुझी फक्त सकाळचं दाढ ती दुखती. तुझं काल हात दुखत होता, परवा दिवशी तुझी केस कापायची होती.
केस
हा आणि काल तुझं दाढ दुखत होती, आज तुझी दाढ दुखायला लागली. आता तुझी दाढच काढून टाकायला होती डॉक्टरांना. काय ग पाय तुझी रोज उठून काय नाटकं लावल्यात तू?
किती दुखते?
चमच्यानी खा.
अरे त्याचा हात नाही दुखत आहे चमच्याने.
मग काय करायचं?
चल एक काम कर, आपलं काढून आण चल.
शहाणा कुठला. चला आता भात खाल्ला की मग अशी ऊर्जा तयार होणार पोटात आणि मग आम्ही असं रेलणार, दीदी माझ्या अंगावर मी दीदीच्या अंगावर, दीदी माझ्या अंगावर मी दीदीच्या अंगावर. ऊर्जा तयार झाली का नाही खावा, मग नंतर ना काहीही काम करू वाटत नाही राईस खाल्ल्यावरती. आणि माझे एक दादाने का ताई साहेब आहेत मला म्हणले, अगं अक्का संदीप दादाला चमचमीत करायचं काहीतरी मस्तपैकी मटण वगैरे. ताई साहेब अव मी नाही करत मटण वगैरे, मटण अंडी चिकन मासं बोंबील तसलं नसतं कधी आमच्या घरात. कधी माझ्या पोरांना खायचं असन सहा महिन्यातनं एकदा तर मी त्यांना हॉटेलमध्ये लावते, नाही तर मग बाहेर करायला लावते खायला. आणि मार्गशीर्ष महिना चाललाय तसं बी दीदीला मग मी म्हणली असती बाहेर कर खायला त्यांना बिर्याणी वगैरे, पण मार्गशीर्ष महिना आहे आणि प्रत्येक वार मी पाळते, प्रत्येक वार.
अगं उरक लवकर, खर्च का द्या
हा उरकते करते, प्रत्येक वार पाळते.
प्रत्येक वार पाळते तू तीनशे पाच.
आणि संदीपाला पोळ्या म्हणसान तर पोळ्या कशा करायच्या पोळ्या, अजून दोनच महिना राहिल्या आहेत वर्ष श्राद्धाला. वटी ह्याला मी केल्या होत्या, आत्यांच्या चौथीला एक केल्या होत्या आणि घट ह्याला एक करावं लागतात बघा घटाला, तेवढे केले ते, कारण का ती काही खंड पाडत नाहीत म्हणून, आत्याच्याच हातावर ताट होतं म्हणून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे संदीपला असं लय वांग ही खायचं नाही, आणि दुपारच्यालाच आम्ही बेसन पोळ्या वगैरे चमचमीत केल्या त्या मस्तपैकी त्याला. आणि चपात्या ही माणसांत वर्कशॉपची कामं करणाऱ्याला चपात्या नाहीत जमत, भाकरी खावा लागतं त्या, तुम्हाला नाही सांगता येणार, असून द्या घ्या समजून.
अहो मनीषताई.
हां माझा चाललाय स्वयंपाक. बायात आपल्या बाहेर येऊन गप्पा हाणून जाते ते, तरी मला माहीत नाही. <laughs> जीव लावल्यावर आमचं पाखरू जवळ येतं. महिला पण लय येते त्या मैत्रिणींना बसायला ह्याला. पण काही काही जाई साहेबांच्या घरच्यांना ना, म्हणजे माझ्या जावांच्या सासांना ह्यांना काही काही जणांना नाही आवडत व्हिडिओ वगैरे, त्यामुळं मी नाही दाखवत. कसं होतं आपल्यामुळे त्यांना त्रास नको. तुम्हाला वाटत असं ना आकाच्या घरी पाहुणं वगैरे दुसरं कोणी येतं का नाही, आका फक्त तिच्या माहेरची ह्याची दाखवते. पण ते कसं होतं त्यांना सवय झाली कॅमेरा पुढे यायची. बाकीची माझे सासरची इकडली पाहुणं रावळे येतात की ह्यांच्या मावश्या येतात, आत्या येतात, ह्यांच्या आत्यांच्या मुली ही सगळी येतात.
तर मी कोण आले
गार लागते गार.
कोण आले नानी होय. हा ये कोको कोकोला बांधले नानीने.
गार लागते बाई, सकाळ सकाळ गार हवा आहे, गार हवा आहे.
नानीला लावले हळकुंड फोडायला. आज मसाला बनवायचा आहे. मिरची पण येते, आज मिरची मागवली मी. अजून परत करून करून बाहेर आले. चला तुम्हाला दाखव.
एक किलो एक किलो
हम्म दाखव. हां हां कसली दाखव की सगळ्यांना.
काढले तर छानपैकी.
हो का, ही मैत्रिणींना हळकुंड असते ती अशी. हळदीला हीच वापरते मी. लागली का हाताला हळद? माझ्या चपात्या करायला चालल्या त्या.
काय नाही, तुझी आशा बी पिवळी आहेत आणि तशी बी पिवळी आहेत.
काय नीट करते ग? ओ
गहू नीट कर.
आमचं सावलीच नाही तिथं, लय ऊन हे होतंय. ती लय सावली आहे तिथं, मला थंडी वाजते तर उन्हा उन्हात आली.
बस की मग, असू दे. काय नीट करते पण
माझं गावाचं तळात तुम्हाला करायचं का?
मग कर कर.
या
नाही नाही बाया,
माझ्याकडे सगळी बघू बघू जाम झाली, काय नीट करती काय
सगळेजण ना.
थोडं कर्म नाही ना मला एकटीला.
बर कर कर कर
लय झालं आता दळण माझं झालं.
कर कर कर. बघा हो बघा, अहो दळण बी करते ती, लय कामाची आहे. तात्यांना बनवते मी बेसन पोळी, कारण का भाजीला काही सुद्धा नाही आहे घरात. काही सुद्धा म्हणजे मुगाची डाळ सगळी संपली, मटकी सगळी संपली, सगळं संपलंय मैत्रिणींना. आता बाजार भराय आणायचा आहे. मी मला दोन तीन दिवस काय झालं, यायला पण उशीर व्हायचा, त्याच्यामुळं गावातले दुकान बंद झालेलं असायची आणि मंडई बी बंद झालेली असायची. त्याच्यामुळं ना काहीच घ्यायला येत नव्हतं. आज तर काहीच नाही भाजीला. त्याला कोथिंबीर नाही, काय नाही, फक्त जिरी, लसूण, मोहरी थोडीशी, हळद, मोहरी नाही सॉरी, हळद टाकली, मीठ. आणि आता म्हणलं काय करायचं भाजीला, काय करायचं, मग आता म्हणलं बेसन पोळी करावी. आणि मी खाणार आता शेंगदाण्याची चटणी, कारण का मी तिकडं मला लसूण आणि हे टाकून शेंगदाण्याची चटणी केली आहे, तीच खाणार आहे मी. दीदी शेंगदाण्याची चटणीच खाऊन गेली. आणि दाजी म्हणजे दीदीला पण बेसन पोळी केली होती थोडीशी, पण तिला शेंगदाण्याची चटणी जास्त आवडते, त्याच्यामुळेच ती करून ठेवली आहे. दाजींनी पण जेवण वगैरे केलं, दूध खाल्लं त्यांनी आणि त्यांना पण बेसन पोळी दिली. आज सगळ्यांना बेसन पोळीवरतीच ठेवणार आहे. गनुड्याला दुपारच्याला बघू आता डाळ कांदा वगैरे काहीतरी करते किंवा मग गरम गरम करते, कारण का आत्ताच जर केली तर मग ती चव देणार नाही ना ग- दुपारपर्यंत. असं एकंदरीत गणित असतं. असू दे, चला बघू पुढं. इकडं मिरची आली या, लय नाही आली, सदोतीस किलो मागवली, एकच कट्टा आलाय. दिसते का? हे असली मिरची मैत्रिणीनं. इकडं ही दुसरी आणली आहे दहा किलो. ही लय महागायचा माल असतो, त्याच्यामुळं थोडाच आणलाय दहा किलोच. ही काश्मीरी आहे तरीची.
आणि ही खोबरं सुंटवडा, सुंटवडा करायचा आहे ना, गोल्डचं खोबरं मागवलंय. आणि बारा वाजले ते, किती बारा. आणि आमचं तात्या बारा वाजता जेवायला आले इथं. किती वाजता तात्या? बारा वाजता. बेसन पोळी करून ठेवली दहा वाजता. तात्या आल्या बारा वाजता. आता ही रात्रीची भाकरी मैत्रिणी नव्हती, मी खाणार आहे, मला काय चपाती जमत नाही. ही तात्यांना केली बेसन पोळी. आमच्या तात्यांचं तपासच नाही. धरा ते ताट, ती गार होऊ नाही म्हणून तिला मी काय केलं,
चपातीत घातली.
मग काय करू आता? धरा, ही आता भाकरी मी खाणार दुपारनं. चपाती नाही जमत. तुम्हाला वाटत असेल की आका सारखी म्हणते, पण आता काय करता. आता चला, ही सांडग्याचं पीठ मळायचं या, पण ती मटेरियल आलं तर त्याच्यामुळं मग आम्ही बसलो होतो. नाणी सोलत्यात लसूण. आजचा एवढाच फिलॉग. आता वाजले बारा. तात्यांचं दिलं जेवायला.
थोडाच मग लसूण आजच्या पुरत तेवढ्या पिठापुरता.
आजच्या पुरता सोललाय लसूण.
हम्म.
आता हे करायचंय लसणाच्या चटणीची सांडगं. आता आज काय ऊन नाही. आता मिरचीचं नाणीला म्हणलं लागते तेवढीच दोन दोन किलो टाका वाळायला फक्त. सुकली तर मग दुपारनं चार नंतर ना नाणी बसते ना मिरच्या नीट करत. आणि आता नाणीला पंधरा दिवस जाईन एवढी मिरची आणली मी, भेट नाही तर नाणी. <laughs> होय नाणी, आता निवांत काम आहे, नो टेन्शन.
बसायचं निसत काय
आज मसाला करायचा होता पण आज उन्हाने काय आम्हाला साथ दिली नाही. तर हाय, आम्ही बी ऊन पडल्यावर मग आम्ही बी सुट्टी देत नाही.
लागणारी थोडी आहे ती.
आम्ही बी भरपूर तुम्हाला सांगते, ऊन पडलं ना आम्ही भरपूर मसाला करून ठेवतो, नो टेन्शन. तर असू द्या, आजच्या पुरतं एवढंच. टुपा कमी पडल्या मैत्रिणींनो, सहा सहा टुपा आता अकरा हजार रुपयाला दणका. आता काय माहिती, आता हे काल मटेरियल मागवलं होतं परवा दिवशी, आता त्यांचं पेमेंट भरलं. आता टुपा आणायला मग पैसे कमी पडलं, खरंच कमी पडलं. मग आता आता उद्या बी त्याच्याला आणायच्या. आता आजच्या दिवस गप असं दे तर असंच असंच.
चलत राहायचा प्रपंच आहे.
तर हे मिरचीला काय थोडं पैसे गेलं का, वीस हजार रुपये गेले तर इथं. तुम्हाला मस्त वाटत असं एक गोणी आणली, पण आता काय करायचं, ती एक गोणी सदतीस किलोची, ही एक आणि खोबऱ्याची एक, गेलं पैसे. बाय सगळ्यांना.